नमस्कार शेतकरी मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायघन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. शेतकरी मित्रांनो, आपला आता सध्या दुसरा डोस हळदीला टाकणं चालू आहे. त्याच्यामध्ये आपण एक बॅग DAP घेतली. त्याच्यानंतर MOP म्हणजे चटणी पोटॅश, IPLचं चटणी पोटॅश आपण एकरी एक बॅग घेतली. त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट वेदांत कंपनीचं आपण 12 किलो घेतलं. त्याच्यानंतर अमोनियम सल्फेट वेदांत कंपनीचं 12 किलो घेतलं. आणि सोबतच शेतकरी मित्रांनो, आपण ॲम्पल जी 25 किलो घेतलं आणि सिलिकॉनवालं पोटॅश हे स्वरूप कंपनीचं ऑर्गॅनिक खत आहे, ते आपण 25 किलो घेतलं. म्हणजे जवळपास ऑर्गॅनिक आणि रासायनिक फक्त आपण एक DAP घेतली आणि त्यासोबत MOP घेतली आणि सोबतच पोटॅशियम सिलिकॉनवालं ऑर्गॅनिक खत घेतलं. त्याच्यानंतर ॲम्पल जी घेतलं 25 किलो आणि जी घेतलं 25 किलो. हा आपला सेकंड डोस झाला. आणि याच्यासोबतच तुम्हाला जर सिलिकॉन भेटलं 10 किलोमध्ये चांगल्या कंपनीचं ते घ्या, नाही तर मग SiO2 फार्ममधलं CSP नावाचं कॉन्केअर कंपनी देते CSP, ते 1 किलो तुम्ही एकरी सोडू शकता. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आता हा दुसरा डोस आपण थोडा लेट झालेला आहे, कारण भेसळ डोस तुम्ही जेव्हा सुरुवातीला टाकता लागवड करता वेळेस, त्याच्यानंतर 60 दिवसानंतर आपल्याला दुसरा डोस टाकायचा असते. पण आपला 10-15 दिवस हा डोस लेट झालेला आहे, कारण जवळपास आता 85 ते 90 दिवस आपल्या हळदीला होत आलेले आहेत. तर हा डोस आपल्याला 60व्या दिवशी टाकायचा होता. तुम्ही बघू शकता आता जवळपास म्हणजे गळ्यापर्यंत हा प्लॉट आलेला आहे आणि फुटे पण तुम्ही बघू शकता. एकच आपला आतापर्यंत डोस झालेला आहे आणि दुसरा डोस आपण आता टाकत आहोत. दुसरा डोस याच्यामध्ये आपण टाकलेला आहे, त्या साईडनं तिकडे पेरणं चालू आहे, तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये आपण दुसरा डोस टाकला, कुठं कुठं थोडं उघडं दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, सोबतच फुटवे बघा तुम्ही. हा बघा, हा जे मातृकंद आहे हा नंतर हा फुटवा आहे. आणि हे बघा 1 2 आणि हे मातृकंद आहे. जवळपास 3-4 3-4 फुटे आलेले आहेत. हा बघू शकता तुम्ही, हा जो आहे हा फुटवा आहे. हा जो आहे शेतकरी मित्रांनो, हा बघा, हा फुटवा आहे. जवळपास मातृकंदाच्या साईड म्हणजे लेवलला आलेला आहे. मधातच हे बघू शकता तुम्ही, स्टंप पण बघा किती जाड झालेला आहे. आणि एकच डोस आपण आतापर्यंत दिलेला आहे. आता दुसरा डोस आपण आज याला दिलेला आहे. तर आता 120 दिवसानंतर हा स्टंप आणि हा स्टंप आणि हा फुटवा तुम्हाला म्हणजे ओळखायला येणार नाही की फुटवा कोणता आहे आणि स्टंप कोणता आहे. शेतकरी मित्रांनो, हा बघू शकता तुम्ही, हा प्लॉट जवळपास 4-4.5 फुटाचा झालेला आहे. हे बघू शकता, जवळपास 4-4.5 फुटाचा झालेला आहे आणि केळाच्या पानासारखी पानं याचे आपल्या झालेले आहेत. आता हे बघा, हे आपण क्युनॉल फॉस 50 मिली मारलं होतं, म्हणजे थोडं 10 मिली जास्त आलं. आपल्याला एका लिटरला 1.5 मिली घ्यायचं असते, पण आपण 2 मिली घेतल्यामुळं, 2-2.25 मिली घेतल्यामुळं आपल्याला हा असा डाग कुठं कुठं दिसत आहे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, हा असा आपला प्लॉट डेव्हलप झालेला आहे आणि त्या साईडनं पेरणी चालू आहे. आणि आम्ही या फट्ट्यामध्येच खत देत असतो दुसरा डोस, कारण ही जी जागा आपण पहिला इथं डोस दिलेला आहे, आता ही जागा थोडीफार निर्जीव झालेली आहे. जशा मुळ्या पाहिजे तशा मुळ्या पण ह्या आपल्याला सपोर्ट करत नाहीत. हे बघू शकता, थोड्या पहा, हे बघा, हा थोड्या ब्राऊन मुळ्या झालेल्या आहेत अशा. तर इथं जर आपण दुसऱ्या वेळेस जर खत टाकलं तर त्या मुळ्या आपल्याला जशा सपोर्ट करायच्या तशा सपोर्ट करत नाही. पूर्ण ब्राऊन मुळ्या झालेल्या आहेत, तुटून पण येत आहेत काही काही. तर त्याच्यामुळे आपण हा डोस इथं टाकलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता मुळ्या. हा बघा जारवट, किती जारवट आहे बघा. पूर्ण बेडमध्ये मुळ्याच मुळ्या आहेत, हे बघू शकता तुम्ही. कारण ह्या ज्या मुळ्या जिवंत मुळ्या आहेत आणि ह्या मुळ्या या बेडमध्ये आलेल्या आहेत. जवळपास या बेडमध्ये आलेल्या इथून मुळ्या काही तुटत आहेत, पण आता नंतर डबल मुळ्या यायला येत आहेत. शेतकरी मित्रांनो, हा बघा, हा स्टंपची जाडी बघा किती मजबूत झालेली आहे आणि पहिल्या डोजवर एवढी आपली हे झाड डेव्हलप झालेलं आहे. आणि हा फुटवा आहे बघा, हा फुटवा पण खूप छान डेव्हलप झालेला आहे. याच्यानंतर हा दुसरा फुटवा आहे बघा, हे स्टंप आहे याचा, हे फुटवा 1 2 हे 3. आणि हा जो स्टंप आहे आणि हा जो स्टंप आहे, हे जे फुटवे आहेत, हे तुम्हाला स्टंप कोणता आहे आणि फुटवा कोणता आहे. आता दुसरा डोस आपण दिलेला आहे, त्याच्यानंतर 10-15 दिवसांना हा तुम्हाला ओळखायला येणार नाही की याचा स्टंप कोणता आहे आणि फुटवा कोणता आहे. हे बघू शकता, कारण याच्यामध्ये आपण दुसरा जे डोस आज या इथं देत असतो आम्ही दुसरा डोस, याच्यामध्ये जर दुसरा डोस दिला तर हा जवळपास 90-95% लागू होतो. तर मित्रांनो, या पद्धतीने आम्ही दुसऱ्या खत पेरत आहोत, बघू शकता तुम्ही. या बेडमध्ये आपल्याला दुसरा खत डोस द्यायचा आहे, कारण वरच्या मुळ्या निर्जीव झालेल्या आहेत. हे बघा, या बेडमधल्या ज्या मुळ्या आहेत, हे बघा, हे बघा मुळ्या, हे बेडमधल्या मुळ्या आहेत, ह्या मुळ्या तुटलेल्या आहेत, कारण ह्या ज्या नवीन मुळ्या आहेत हे बघू शकता तुम्ही. हे बघा मुळ्या, ह्या ज्या मुळ्या पूर्ण बेडमध्ये आहेत, त्यामुळं आपल्याला या बेडमध्ये खत द्यायचं आहे. या पद्धतीने आम्ही दरवर्षी पेरणी करत असतो, कारण 100% खत लागू होते या पद्धतीने आपण जर केले तर, आणि आपली प्रक्रिया पण चांगली होते यामुळे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या पद्धतीने खत देता आम्हाला पण कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही तर दरवर्षी याचप्रमाणे पडतो आणि 40+ उत्पन्न पण घेतो. हा बघा, असा प्लॉट आपला डेव्हलप झालेला आहे. आणि दुसरा डोस दिल्यानंतर तुम्हाला 15 दिवसानंतर व्हिडिओ टाकतो. बघा किती फरक पडतो दुसरा डोस आपण या बेडमध्ये दिल्यानंतर. हे बघा, दोन माणसं मागून पेरत आहेत, एक माणूस आऊत चालवत आहे आणि मुरमाड जमीन आहे, म्हणजे याच्यामध्ये आम्ही थोडाफार गेरू मिक्स केलेला आहे, बघू शकता. आणि ह्या पद्धतीने जर खत व्यवस्थापन जर केलं तर तुमचं खत 90-95% लागू होईल, हे 100% गॅरंटी आहे. शेतकरी मित्रांनो, हे बघा, आता दुसरा डोस जे आपण टाकत आहे ते माती आड गेला पाहिजे, पण याच्यामध्ये थोडं थोडं वर दिसत आहे खत, कारण माती थोडी कमी होत आहे, बघू शकता. दुसरा डोस 60व्या म्हणजे पहिला बेसल डोस टाकल्यानंतर दुसरा डोस 60व्या दिवशी गेला पाहिजे. आणि आता आपला डोस 60व्या दिवशी जायचा तर त्याला 190 दिवस लागले, म्हणजे जवळपास एक महिना लेट डोस झालेला आहे आपला. आणि बघू शकता आता बघा ह्या मुळ्या, हे मुळ्या बेडमध्ये आलेल्या आहेत, म्हणजे तुटत आहेत आणि पूर्णपणे लागू होतात. कारण दुसरं खत जर आपण बेडमध्ये दिलं तर 100% लागू होते. आणि निर्जीव मधामध्ये आपण पहिला डोस दिल्यामुळं, याच्यामध्ये पहिला डोस दिल्यामुळं आपल्याला दुसरा डोस फट्ट्यामध्ये द्यायचा आहे.